सध्या ऊसाची वाहतूक सुरू झाली आहे. बेफान वेगानं जाणारे ऊस ट्रॅक्टर आणि ट्रक जणू यमदूत बनून येत आहेत. Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील खुटाळवाडी गावाजवळ रविवारी रात्री भीषण अपघात झाला. ऊस भरलेल्या ट्रकनं मोटरसायकलला पाठीमागून धडक दिली. या अपघातात सैन्य भरतीसाठी गेलेल्या शाहूवाडी तालुक्यातील दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. 19 वर्षांचा पारस आनंदा परीट आणि 20 वर्षाच्या सूरज ज्ञानदेव उंड्रीकर या उमद्या तरुणांचा अपघातात बळी गेला आणि सैन्य दलात भरती होण्याचं त्यांचं स्वप्न अर्धवट राहिलं. अपघातानंतर संपूर्ण आंबर्डे गावावर शोककळा पसरली होती. शाहूवाडी तालुक्यातील आंबर्डे गावातील पारस परीट आणि सूरज उंड्रीकर हे दोघं तरुण मित्र शनिवारी आपल्या मोटरसायकलवरून Kolhapur मध्ये सैन्य भरतीसाठी आले होते. रविवारी रात्री सैन्य दलाची भरतीची परीक्षा देऊन हे दोघे जण पुन्हा आंबर्डे गावी परत येत होते. बांबवडे जवळच्या खुटाळवाडी गावच्या हद्दीत त्यांचा अपघात झाला. Kolhapur रत्नागिरी महामार्गावर बांबवडेच्या दिशेनं एक ऊस भरलेला ट्रक येत होता. त्या ट्रकची पाठीमागून मोटरसायकलला जोराची धडक बसली. त्यामध्ये पारस आणि सूरज या दोन्ही युवकांचा जागीच मृत्यू झाला. दोघांच्याही डोक्याचा चेंदामेंदा झाल्यामुळं अपघात स्थळाचं दृश्य पाहवत नव्हतं. अपघातानंतर ट्रक चालक पळून जाण्याच्या प्रयत्नात असतानाच नागरिकांनी त्याला पकडलं. दरम्यान हायवे पोलीस आणि शाहूवाडी पोलिसांनी दोन्ही युवकांचे मृतदेह मलकापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. रविवारी रात्री शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. तरण्या ताठ्या दोन तरुणांचा अकाली मृत्यू झाल्यानं आंबर्डे गावावर शोककळा पसरली.